नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर माझा सहकारी जो आहे ओमकार, त्यानं आज एक सकाळीच व्हिडिओ केलेला आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं जे भाषण झालं त्याच्यावर त्यातले काही मुद्दे घेऊन त्यांनी केला. त्याचप्रमाणे राज ठाकरेंनी जे एक व्यंगचित्र काढलेलं आहे ते त्याच्यामध्ये त्याचा एक पार्ट राहिला आणि उद्धव ठाकरे हे जे भारत पाकिस्तान मॅचवर त्यांनी जी कमेंट केलेली आहे, असं तिघांचं मिळून एकत्रित मिळून तसा व्हिडिओ माझ्या सहकार्याने केला. पण मी आत्ता जो मुद्दा किंवा आत्ता जो विषय मांडतो आहे तो म्हणजे अगदी स्पेसिफिक देवेंद्र फडणवीसांनी काल जे एका कार्यक्रमामध्ये भा भाषण केलेलं आहे, या भाषणामध्ये त्यांनी एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजवलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अत्यंत महत्त्वाचे मुद्दे देवेंद्र फडणवीसांनी कालच्या त्यांच्या भाषणामध्ये मांडलेले आहेत. आणि सगळ्यात आता पुढच्या काळामध्ये इंटरेस्टिंग ठरणार आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या या मुद्द्याला उद्धव ठाकरे प्रामुख्याने कशा पद्धतीने काउंटर करतायत हे बघणं फार महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याचप्रमाणे amitsatam जे आहेत, मुंबई प्रदेश अध्यक्ष जे आहेत, त्यांनी सुद्धा याच्यात काही वेगळे मुद्दे मांडलेले आहेत, त्याचाही आपल्याला विचार करायचा आहे. थोडक्यात या सगळ्या भाषणातनं एक गोष्ट निश्चित होतीये की हे दोन भाऊ जर निवडणुकीमध्ये एकत्र येत असतील तर भाजपची रणनीती काय आहे हेच या भाषणांमधनं आपल्याला समजतंय. आणि त्यातले तीन महत्त्वाचे मुद्दे जे मला वाटतात ते मी घेतलेत. एक मुद्दा जो आहे तो, जर तुम्ही ठाकरे ब्रँडला निवडून दिलत तर या मुंबईमध्ये खान महापौर होऊ शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य amitsatam यांनी केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे याच्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्याला त्यांनी बळ देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एक हिंदुत्वाचा मुद्दा किंवा आपण ज्याला म्हणतो धर्मीय ध्रुवीकरणाचा भाग याच्यामध्ये येणार आहे, ही गोष्ट अगदी पक्की आहे. दुसरं त्यांनी मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर ते जे काही बोललेले आहेत ती टिप्पणी किंवा त्यांचं ती विधानं ही निश्चित उद्धव ठाकरेंना टोचतील, लागतील अशा पद्धतीची विधानं ही देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहेत. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे ठाकरे ब्रँड. या ठाकरे ब्रँडवर देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत, त्यामुळे नेमका याच्या पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस भाजप यांची रणनीती काय आहे हीच आपल्याला या भाषणामधनं बघायला मिळतीये. तत्पूर्वी देवेंद्र फडणवीस भाषणाच्या पूर्वी सुरुवातीलाच काय म्हणालेत तोही एक आधार आपण घेऊयात आणि मग एकूण याच्या सगळ्या मुद्द्यांचं आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूयात. एक म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत की या वेळेला मुंबई महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल.
हे त्यांनी ठासून सांगितलंय. आता ते कुठल्या आधारावर सांगितलंय तर या मुद्द्यांमध्ये जे मी आता बोललो त्या मुद्द्यांमध्ये हे लपलेलं आहे. दुसरं ते काय म्हणालेले आहेत तर अच्छा सिया दिला दिया तूने मेरे प्यार का. आता हे त्यांनी कुणाला म्हटलंय तर हे त्यांनी देवे उद्धव ठाकरेंना म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंना ते असं का म्हणालेत तेही आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत जर का आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अगदी जरूर जरूर सबस्क्राईब करा. आणि माझे मुद्दे जे आहेत ते तुम्हाला पटतायत का, माझ्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतंय हे आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्स या मला खूप आवडतात, मी त्या वाचतो. कोणी माझ्यावर टीका करतं, कोणी मला सजेशन्स देतात, ते सुद्धा मी अगदी स्वीकारत असतो. त्यामुळे कमेंट्स नक्की करा. तर मित्र हो की devendrafadnavis जे आहेत, देवेंद्र फडणवीसांनी काल एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजवलेला आहे आणि आपल्या भाषणामध्ये त्यांनी जवळपास भाजपची पुढच्या काळातली रणनीती काय आहे ही त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आता रणनीती स्पष्ट करताना एक मुद्दा मी आधीच सांगून ठेवतो की या भाषणामध्ये devendrafadnavis असतील किंवा amitsatam असतील यांनी जाणीवपूर्वक उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलेलं आहे. यामध्ये त्यांनी राज ठाकरेंना वर कुठेही टीका केलेली नाहीये, हे आपण अंडरलाईन करून ठेवूया, म्हणजे मग आपल्याला पुढच्या गोष्टींचे सगळे रेफरन्सेस लागत जातील. तर त्यामुळे सुरुवातच देवेंद्र फडणवीसांनी कुठल्या मुद्द्यांनी केली तर अच्छा सिया दिया, दिया तूने मेरे प्यार का, ते एक गाणं आहे, आता कुठल्या चित्रपटातलं आहे वगैरे ते मला माहिती नाही, पण हा रेफरन्स त्यांनी कुठला पकडलेला आहे तर दोन हजार सतरामध्ये महापालिकेच्या निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हा या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या तर शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या. फक्त दोन जागांचा फरक आहे याच्यामध्ये. आणि टक्केवारी जर आपण बघितली तर एक टक्क्यांनी फक्त भाजपला कमी मतं मिळालेली आहेत. आतापर्यंत महापालिकेवर, मुंबई महापालिकेवर वर्चस्व कोणाचं आहे तर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे. अगदी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस जोपर्यंत कार्यकाळ होता, आता बावीस नंतर आता निवडणुका झाल्या नाही, ते आता होतील, म्हणजे जवळपास तीन वर्ष तिथं प्रशासकीयच कामकाज चालू आहे. तर त्यामुळे जर ही सगळी वर्ष आपण पकडली तर तीस वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. आणि असं असताना दोन हजार सतरामध्ये आम्ही ब्याऐंशी जागा मिळवल्या, पण ब्याऐंशी जागा मिळून सुद्धा आम्ही महापौर आमचाच करणार असा हट्ट धरला नाही किंवा महापालिकेवर आम्ही आमच्या सत्तेचा हट्ट धरला नाही. खरं तर आम्हाला जर हे करायचं असतं तर ही गोष्ट अत्यंत आम्हाला सोपी होती, आम्ही सहजतेने काही फोडाफोडीचं राजकारण केलं असतं, पण आम्ही महापालिकेवर सत्ता मिळवू शकलो असतो आणि महापौर आमचा बसला असता.
असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं आहे. पण महा मुंबई महापालिका आम्ही दिली, ती कोणत्या काळामध्ये दिली, तर ज्या काळामध्ये शिवसेना आमच्याबरोबर सत्तेत होती आणि ती सत्तेत असूनही भाजपच्या विरोधी काम करत होती. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की काही आमदार आपल्या खिशामध्ये राजीनामे घेऊन फिरत होते आणि ते सतत सांगायचे सरकारला की जर तुम्ही आमच्या आमचं ऐकलं नाही तर आम्ही राजीनामे देऊ, असं शिवसेनेचे आमदार म्हणायचे. तर या सगळ्या काळामध्ये सुद्धा आम्ही शिवसेनेला मुंबई महापालिकेची सत्ता दिली आणि त्या शिवसेनेनी पुढे जाऊन आमच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसला किंवा आम्हाला धोका दिला, असं देवेंद्र फडणवीसांना या गाण्याच्या ओळी ज्या त्यांनी म्हटलेल्या आहेत त्याच्यातनं त्यांनी सूचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मुंबईकरांना त्यांनी हे सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी कसा आपल्याला धोका दिलेला आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी इतकी वर्ष आमची युती असताना आम्हाला धोका दिलेला आहे, त्यामुळे पुढे मुंबईकरांना सुद्धा ते कशा पद्धतीने धोका देऊ शकतात हे त्यातनं त्यांना सूचित करायचं होतं. आता हे सगळं बोलत असताना ते आले ठाकरे ब्रँडवर. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, दोन भाऊ एकत्र येणार आणि ठाकरे ब्रँड आता चालणार वगैरे, या चर्चा मी गेले काही दिवस ऐकतोय, काही महिने ऐकतोय. कुठला ठाकरे ब्रँड? उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरे ज्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत तो ठाकरे ब्रँड तो कधी आहे, तो कुठे आहे, अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीसनी यांनी सवाल केलेला आहे. त्यांनी यावेळी बोलताना बाळासाहेबांचा, स्वर्गीय बाळासाहेबांचा उल्लेख केला की स्वर्गीय बाळासाहेब जेव्हा होते तेव्हा ठाकरे ब्रँड होता, तो ठाकरे ब्रँड आहे आणि तो निर्माण केलाय तोच बाळासाहेबांनी ठाकरे ब्रँड निर्माण केलाय, पण नंतर तो टिकवला नाही, नंतर तो टिकला नाही, आज ठाकरे ब्रँड नाही आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मग त्यांनी उदाहरण कुठलं दिलं, ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणतायत, दोन भाऊ एकत्र आले आता ठाकरे ब्रँड. मग हे दोन भाऊ एकत्र आले तर बेस्टच्या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये हा ठाकरे ब्रँड कुठे गेला? पार पार त्याची धुळधाण झाली, एकही मत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला पडलेलं नाही हे देवेंद्र फडणवीस यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना मी जे म्हटलं तुम्हाला की त्यांनी बाळासाहेबांचा ठाकरे ब्रँड होता, आता तो शिल्लक राहिलेला नाही हे सांगण्याचा मात्र त्यांनी आवर्जून प्रयत्न केलेला आहे. आता या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस ही जी सगळी रणनीती आखतायत, म्हणजे मुळामध्ये जे काही सतत बिंबवलं जात आहे ठाकरे ब्रँड, हा ठाकरे ब्रँडचा जो काही फुगा फुगवला जातोय हा फोडण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस करण्याचा प्रयत्न करतायत. कारण देवेंद्र फडणवीसांनाही अगदी पक्क माहिती आहे की दोन भाऊ जर एकत्र आले तर मुंबईमध्ये मी असं म्हणणार नाही की चमत्कार घडेल वगैरे, परंतु एक नक्की आहे की दोन भाऊ एकत्र आल्याने जो मराठी मतदार आहे, मराठी माणूस जो आहे तो सहानुभूतीने का विना तो उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूनी वळणार आहे. याचं प्रमुख कारण जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे ठाक म्हणजे शिवसेनेचा म्हणून एक मतदार आहे, तो तर ठाकरेंच्या बाजूनी, उद्धव ठाकरेंच्या बाजूनी राहीलच. तसंच राज ठाकरेंचा देखील आता मनसेचं काही फार अस्तित्व जरी नसलं तरी मनसेचा काही एक टक मतदारांचा टक्का आहे तो याच्यामध्ये असेल आणि दोन भाऊ एकत्र आलेले आहेत याचा जो काही एक परिणाम इम्पॅक्ट पडणार आहे त्यामुळे मराठी मतदार हा जास्त संख्येने या दोघांकडे वळेल अशी एक चर्चा रंगती आहे. आणि त्या चर्चेला किंवा त्या चर्चेतली हवा काढून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी या ठाकरे ब्रँड, कुठे येतो ठाकरे ब्रँड असा सवाल त्यांनी केलेला आहे आणि ती हवा काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दुसरा मुद्दा त्यांनी आले तो म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर ते बोललेले आहेत. विकासाच्या मुद्द्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की मी आत्ता तुम्हाला शंभर रुपये देतो, पण गेल्या दहा वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी जी जी भाषणं केलेली आहेत त्या भाषणांमध्ये मुंबईच्या विकासाबद्दल एक तरी वाक्य त्यांनी काढलंय का हे मला तुम्ही दाखवून द्या, आणि असं जर तुम्ही मला दाखवून दिलं तर मी तुम्हाला शंभर रुपये बक्षीस देईन असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आता देवेंद्र फडणवीसांच्या या बोलण्याचा जर आपण रेफरन्स बघितला तर उद्धव ठाकरे जे सातत्याने माध्यमांसमोर जेव्हा पत्रकार परिषद घेतात किंवा माध्यमांसमोर ते बोलतात तेव्हा जास्तीत जास्त टार्गेट ते करतात ते narendramodi यांना करतात. अमित शहांवर तर त्यांचा प्रचंड राग आहे त्यामुळे अमित शहांना ते लक्ष्य करतात. यापूर्वीपर्यंत ते देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करायचे, पण मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका थोडीशी सॉफ्ट झाली आणि ते देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं त्यांनी कमी केलं. परंतु उद्धव ठाकरेंच्या बोलण्यामध्ये सातत्याने टोमणे असतात किंवा मोदी शहा यांच्याबद्दलची विधानं असतात. ते कोणत्याही पद्धतीने महाराष्ट्रातले प्रश्न, महाराष्ट्रातल्या समस्या किंवा मुंबईच्या दृष्टीनं, मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं काही बोलत नाहीत असा रोख देवेंद्र फडणवीसांचा या सगळ्या म्हणण्याच्या मागे होता. हे बोलत असताना देवेंद्र फडणवीस असंही म्हणालेले आहेत की यांची सत्ता होती तेव्हा मुंबईमध्ये काय विकास झाला. आज गेल्या दहा आत्तापर्यंत तर काँग्रेस, राष्ट्रवादी यांची सत्ता होती. या सत्तेमध्ये मेट्रोचं काम हे केवळ दहा का अकरा किलोमीटर मेट्रोचं काम झालं, पण या दहा वर्षामध्ये म्हणजे आमची जेव्हा सत्ता आली तेव्हा काही शे किलोमीटर मेट्रोची आम्ही सगळी जाळी उभारलेली आहेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. मग त्यांनी त्याच्यामध्ये कोस्टल रोडचा सगळा उल्लेख केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या पद्धतीच्या डेव्हलपमेंट्स या मुंबईमध्ये सध्या होत आहेत, मग काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवले जात आहेत, या सगळ्याचा त्यांनी उल्लेख करत की या दहा वर्षामध्ये आम्ही मुंबईचा विकास हा किती वेगाने केलेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी आपल्या या सगळ्या भाषणामध्ये केला. हे करत असताना म्हणजे विकासाचा मुद्दा त्यांनी पुढे आणलाय की ज्याला आता उद्धव ठाकरे हे काय काउंटर करतील हे बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी आता एक मुद्दा आणलेला आहे तो म्हणजे कोविड काळामध्ये जो काही घोटाळा झाला या घोटाळ्याचा मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत जाणीवपूर्वक समोर आणलेला आहे, ज्याला आपण म्हणजे त्यावेळेला कफन चोर अशा पद्धतीची एक संज्ञा ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल वापरली गेली. म्हणजे बॉडी बॅग्स असतील किंवा ऑक्सिजनची युनिट्स असतील किंवा के कोविडचे सेंटर्स असतील ही उभारण्यामध्ये किंवा या याच्या बाबतीतली कॉन्ट्रॅक्ट्स देण्यामध्ये जो काही मोठा भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी चालू आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये यातला कुठलाही आरोप हा सिद्ध झालेला नाही, हे आधी पहिल्यांदा आपण नमूद करून घेऊ. याच्या चौकशा चालू आहेत पण कुठलाही आरोप अजून सिद्ध नाही, पण अगदी ईडी पर्यंत याची चौकशी जाऊ शकते अशा पद्धतीची स्थिती आहे. आणि त्याच सगळ्या गोष्टींचा उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे की आज तुम्ही हे ठाकरे ब्रँड म्हणता आहात, हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, पण यांनी कोविडच्या काळामध्ये माणसं मरत असताना यांनी मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार केलेला आहे, यांनी बॉडी बॅग्समध्ये घोटाळे केलेत, यांनी कोविड सेंटरमध्ये घोटाळे केलेले आहेत, अगदी जे काही कफन बॉक्स आणले गेले त्याच्यामध्ये घोटाळे झालेले आहेत, हे ठणकावून सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातनं देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. आता एक झाला मुद्दा तो विकासाच्या मुद्द्यावर, दुसरा झाला आहे ठाकरे ब्रँडच्या बाबतीमध्ये. आता तिसरा मुद्दा जो याच्यातनं त्यांनी पुढे आणलाय तो भाजपच्यासाठीचा कायमचा एक हक्काचा मुद्दा असतो, तो म्हणजे त्यांनी असं सांगितलंय, म्हणजे यावेळी अमित शाह अमित साटम यांच्या बोलण्यातनं जो काही उल्लेख आलेला आहे तो असा आलेला आहे की जर का या दोन बंधूंच्या हातामध्ये मुंबई महापालिकेची सत्ता जर तुम्ही दिलीत तर या मुंबई महापालिकेवर खान महापौर होऊ शकतो. म्हणजे काय, आता हा खान कोण, हा जो खानचा रेफरन्स त्यांनी दिलेला आहे तो हरून खान. हरून खान कोण, तर हा वर्सोवा या भागातला शिवसेनेचा आमदार आहे जो त्या लोकसभेच्या का विधानसभेमध्ये निवडून आलेला आहे, तर त्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही जर या दोन बंधूंना निवडून दिलं तर महापौरपदी एखादा मुस्लिम माणूस हा महापौर होऊ शकतो, एखादा खान हा महापौर होऊ शकतो, असं सांगून त्यांनी आपला पुन्हा एकदा हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे हा पुढे रेटलेला आहे. म्हणजे एक प्रकारे याही निवडणुकीमध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्याभोवती ही निवडणूक फिरवली जाईल असं देखील याच्यातनं आपल्याला बघायला मिळत आहे. मग त्यांनी हेही सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने काही मतदारसंघांमध्ये मुस्लिम समाजाने एक गठ्ठा उद्धव ठाकरेंना च्या शिवसेनेला मतदान केलंय आणि मग ते किती घातक आहे आणि त्याचे सगळे परिणाम येणाऱ्या काळामध्ये, आता तुम्हाला मतदान केलंय तर आमचा स्थायी समितीचा अध्यक्ष झाला पाहिजे, म्हणजे मुस्लिम नेता हा स्थायी समितीचा अध्यक्ष झाला पाहिजे किंवा आमचा एखादा महापौर झाला पाहिजे, अशी मागणी ही उद्धव ठाकरेंकडे होऊ शकते आणि उद्धव ठाकरे त्याला मान्यता देऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही उद्धव ठाकरेंच्या ताब्यात पुन्हा ही जर का मुंबई महापालिकेची सत्ता दिली तर खान महापौर व्हायला वेळ लागणार नाही असं सूचित या भाषणांमधनं केलं गेलेलं आहे. आता त्यांनी हे सांगताना असाही प्रयत्न केलेला आहे की आज या आमच्या सत्तेच्या दहा वर्षाच्या काळामध्ये मुंबईमध्ये एकही दंगल उसळली नाही, एकही जातीय दंगल किंवा धार्मिक दंगल ही उसळली नाही. या आधीच्या काळामध्ये आपण दंगली बघितलेल्या आहेत, सामान्य मुंबईकर याच्यामध्ये भरडला गेला आहे, सामान्य मुंबईकरांचे जीव याच्यामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळेच जर का तुम्ही मुंबई आमच्या ताब्यात दिलीत, जर तुम्ही मुंबई आमच्या ताब्यात दिलीत तर आम्ही म्हणजे आमचं आमची सत्ता ही मुस्लिम धार्जिणी नसेल हे सांगण्याचा प्रयत्न या दोघांनी म्हणजे अमित साटम आणि devendrafadnavis यांनी बोलताना आपल्या भाषणातनं केलेला आहे. थोडक्यात मी आता हे तीन मुद्दे मांडलेले आहेत. एक, धार्मिक ध्रुवीकरण या सगळ्या निवडणुकांच्या काळामध्ये भाजप करू शकणारे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मराठी माणूस जो आहे तो अधिकाधिक आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न भाजपचा राहणार आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो विकासाचा आहे. केंद्रातही भाजपची सत्ता आहे, आता राज्यातही भाजपची सत्ता आहे, त्यामुळे आपण कसा विकास केला हे सांगण्याचं काम भाजप करणार आहे.
हे करत असताना भाजप सोयीस्कररित्या हे विसरतोय की आत्तापर्यंत तीस वर्ष मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता होती आणि त्या काळामध्ये ही कामं झालेली आहेत. पण त्यांनी शेवटी भाजप आपलेच रणनीती पुढे ढकलणार आहे. त्यामुळे त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आमच्या काळामध्ये कशा पद्धतीने वेगवान विकास झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठाकरे ब्रँडच्या बाबतीमध्ये, ठाकरे ब्रँडच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मला तरी असं वाटतंय की राज ठाकरे असतील आणि उद्धव ठाकरे असतील या दोघांनाही अंग्या अंगावर घेतलेलं आहे या एकूण सगळ्या रणनीतीच्या भागामध्ये. म्हणजे या पुढच्या काळामध्ये आपल्याला दोन भाऊ विरुद्ध भाजप हे तर चित्र दिसेलच, पण दोन भाऊ विरुद्ध देवेंद्र फडणवीस असाच सामना रंगलेला दिसणार आहे हे मात्र नक्की. एकूण मला या सगळ्या देवेंद्र फडणवीसांच्या भाषणातनं जे मला प्रमुख मुद्दे वाटले की जे मुद्दे ज्या मुद्द्यांवर याच्या पुढच्या काळामध्ये भाजप आपली रणनीती आखू शकते, आता या सगळ्याला उद्धव ठाकरे कसं काउंटर करतायत. काल संध्याकाळीच हे देवेंद्र फडणवीसांचं वरळीच्या इथे भाषण झालेलं आहे. अजूनपर्यंत तरी उद्धव ठाकरेंच्याकडनं किंवा राज ठाकरेंकडनं या भाषणाला काउंटर विधानं आलेली नाहीत, पण आता उद्धव ठाकरे याला कसं काउंटर करतायत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. एवढं नक्की आहे की येणारी महापालिका ज्या निवडणुका आहेत त्या अत्यंत अधिक अधिक रंजक होणार आहेत हे मात्र निश्चित. त्यामुळे तोपर्यंत आपण बघूयात की आता नेमका निवडणुकीच्या दृष्टीनं एकमेकांवर जे काही आरोप प्रत्यारोपाचा धुरळा उडणार आहे तो किती उडणार आहे, त्याची दिशा काय असणार आहे, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला माझ्या या सगळ्या विश्लेषणातले मुद्दे जर का आवडले असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आतापर्यंत जर का आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.